नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित नरंदे हायस्कूल नरंदे, देशमुख इंग्लिश मीडियम स्कूल, निवासी अनिवासी शिक्षण संकुल नरंदेमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. क्रीडा शिक्षक एस सी साळुंखे यांनी विद्यार्थ्यांना योगासनाचे आणि प्राणायामाचं महत्त्व सांगून योगासन व प्राणायामाचे विविध प्रकार घेतले. योग दिनाच्या निमित्तानं सूर्यनमस्कार, भ्रामरी प्राणायाम, ताडासन, वृक्षासन, शवासन, पर्वतासन, भुजंगासन अशी अनेक आसनं घेऊन विद्यार्थी वर्गाला योगासनाचा अनुभव दिला. विद्यार्थ्यांनी सुद्धा या आसन आणि प्राणायाम यांचा अनुभव घेतला. या निमित्तानं काही विद्यार्थ्यांनी योगाचं महत्त्व कविता आणि भाषणं यातून व्यक्त केलं. योग दिनास मुख्याध्यापक बी एस खोत यांच्यासह सर्व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर उपक्रमात संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख यांचं मार्गदर्शन लाभलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.